सियावर रामचंद्र की जय. लंकेमध्ये प्रवेश करण्यापूर्वी घडलेल्या घटना आठवा. म्हणजे अधिष्ठात्री देवता लंकेला पराभूत करण्याआधी जे जे घडलंय ते ते आठवा. म्हणजे मी मागच्या भागात तुम्हाला सांगितलं होतं की नेमकं काय साध्य केलंय हनुमानाने. जेव्हा समुद्र उल्लंघन करून हनुमंत लंकेच्या सीमेवर पोचले होते तेव्हा त्या उत्तुंग तटाला बघून हनुमंतांच्या मनामध्ये हे तट पार कसं केलं जाईल हे भय होतं. प्रत्यक्ष हनुमंतांच्या मनामध्ये एक विषाद होता की जर आपली वानर सेना या मार्गाने आली असती आणि थेट लंकेवर आक्रमण करायला गेली असती तर काय घडलं असतं? एवढ्या उत्तुंग तटाला ते पार करून गेले असते का? हा विचार हनुमंतांच्या मनामध्ये येतोय. त्यानंतर हनुमंतांनी बघितलंय की अवाढव्य राक्षस त्या लंकेच्या भोवती आहेत, अकराळ विक्राळ रूप आहेत, प्रचंड पराक्रमी आहेत, बलशाली आहेत, सशक्त आहेत. अशा सगळ्या राक्षसांचा सामना करण्यासाठी आपली वानरसेना सक्षम आहे का, हाही विचार हनुमंतांच्या मनामध्ये आलाय. बघा, एखादं सशक्त साम्राज्य बघितल्यानंतर, एखाद्या साम्राज्याची प्रचंड शक्ती बघितल्यानंतर आपल्या मर्यादांची जाणीव होऊन युद्ध करण्यापूर्वी त्याचा अंदाज घेणे हा विचार खूप महत्वाचा असतो. म्हणून हनुमंतांनी केलेल्या कृती या कशा आहेत ते लक्षात घ्या. म्हणजे उगाच काहीतरी केलंय, उगाच कोणाला तरी बघितलंय आणि मग त्या लंकेच्या त्या लंकेला अधिष्ठात्री देवतेला पराभूत केलंय असं नाही घडलेलं. जेव्हा लंकेचं सशक्त बळ बाह्य रूपातलं बघितलंय, लंकेच्या बाहेरचं बघितलंय, तेव्हा जो विचार हनुमंतांच्या मनामध्ये आलाय तो विचार वानरसेनेच्या मनामध्ये येऊ शकतो. कारण एखादा अवाढव्य पर्वत बघितल्यानंतर हा पार करू शकू की नाही हा विचार मनामध्ये येतो ना. जसं आपण केदारनाथला जातो, आपण दर्शनासाठी म्हणून बाबा बर्फानीच्या जातो, अमरनाथ यात्रेला जातो किंवा यमुनोत्रीला जातो. यमुनोत्रीला जाताना एक अवाढव्य पहाड चढायचा आहे, सहा किलोमीटरची चढण आहे आणि ती चढण पार करून जायचं आहे. त्या डोंगराच्या पलीकडे पुन्हा खाली उतरून यमुनोत्रीच्या मंदिरात जायचं आहे. हा पार करू शकू की नाही हा विचार मनामध्ये येतो ना.
अमरनाथच्या बर्फाळ मार्गाने आपण चालत जाऊन त्या गुहेपर्यंत जाऊ शकू की नाही हा विचार मनात येतो ना. पण जेव्हा चालत चालत जातो आणि पोचतो तेव्हा अरे आपण तर हे करू शकतो हा विचार मनामध्ये येतो. तो कधी येतो? जेव्हा आपल्या पुढे जाणारी माणसं असतात आणि ती वेगाने दर्शन करण्याच्या आशेने निघालेली असतात. जेव्हा परत येणारी माणसं अगदी आनंदात परत येत असतात तेव्हा आपल्याला कळतं की आपण हे पार करू शकतो. कोणीतरी याला भेदून आत जाऊ शकतो हा विचार आपल्या मनामध्ये येणं आवश्यक आहे. एक मार्ग प्रशस्त करणं आवश्यक असतं. हनुमंतांच्या मनामधला विषाद दूर करायचा होता. हनुमंतांच्या मनातलं ते भय होतं की वानरसेना पोहोचू शकेल की नाही, हे दूर करायचं होतं आणि एक प्रशस्त मार्ग आखून द्यायचा होता की जो मार्ग वानरसेनेलाही कळवू शकेल की आपल्यापैकीच एकानी ही लंका पार केली आहे बरं का, आपल्यापैकी एकानी पार केलेली आहे. ती अधिष्ठात्री देवता लंका इतकी शक्तिशाली आहे की तिला ओलांडून तिची नजर चुकवून कोणीच आत जाऊ शकत नाही. म्हणजे अधिष्ठात्री देवता लंकेच्या परवानगीशिवाय कोणाला आत जाता येत नाही हा देखील एक दृढ विश्वास लोकांच्या मनामध्ये आहे. लंका तिथे अधिष्ठात्री देवता आहे तोपर्यंत आत प्रवेश नाही हे नक्की आहे. काय करावं लागेल? एक तर तिची परवानगी मिळवावी लागेल किंवा तिची परवानगी मिळो न मिळो तिला पराभूत करून तिला अगतिक करून आत जावं लागेल. हनुमंतांनी ते केलंय. अधिष्ठात्री देवतेला आपल्या एकाच माराने इतकं जखमी केलंय की ती आता दुसरा कोणताही पर्याय तिच्या पुढे उरलेला नाहीये आत जाऊ देण्याशिवाय. इतकंच नव्हे इतकंच नव्हे म्हणजे कथा नुसत्या ऐकायच्या नाही आहेत, त्यातल्या गोष्टी समजून घ्यायच्या आहेत. शत्रूच्या सर्वोच्च रक्षकाला पराभूत करायचं, नुसतं पराभूत करायचं नाही तर तिच्याच तोंडून हे वदवून घ्यायचं की मला ब्रह्मदेवानी असं वरदान दिलं होतं की कोणीही तुला पराभूत करू शकणार नाही, पण एक कपिश्रेष्ठ येईल आणि त्याच्या हातून तुझा पराभव होईल, तू अगतिक होशील आणि त्यानंतर लक्षात ठेव की रावणाच्या लंकेचा अंतकाळ जवळ आलेला असेल, लंकेतल्या राक्षसांचा वाईट काळ जवळ आलेला असेल. इंटिमेशन आहे, इंटिमेशन आहे. जेव्हा Mahabharat आच्या युद्धात पांचजन्य शंख फुंकला जातो आणि त्या पांचजन्याच्या, त्या धनंजयाच्या आवाजाने अख्खी कुरुक्षेत्राची भूमी भयकंपित होते, ते ते भयकंपित होणं आवश्यक आहे. एक मेसेज जाणं आवश्यक आहे, एक असा संदेश जाणं आवश्यक आहे की जो स्पष्टपणे सांगेल, राक्षसानो आता तुमचा वाईट काळ आला आहे.
हा वाईट काळच राक्षसांचा जवळ आलाय, हा संदेश त्यांच्यापर्यंतच पोचणं आवश्यक होतं. खरं तर हनुमान सहजपणे लंकेच्या अधिष्ठात्री देवतेला चकवा मारू देऊन आत जाऊ शकले असते, पण वॉर्निंग देऊन करायचंय, इशारा देऊन करायचंय. म्हणजे उगाच वाटलं आणि करून आलो असं नाही होत ते. इशारा द्यायचा आहे की आलाय एक वीर आलाय, लंकेच्या दारावरती आलाय आणि तो तुमचा काळ बनून आलाय, तुमचा अंतकाळ जवळ आलाय, हे सांगायला आलाय. हा इशारा देणं आवश्यक असतं. म्हणून हनुमानाने लंकेला एकाच बुक्क्यात पराभूत केलाय. विवळू लागली आहे ती. आणि तुम्ही स्वतःला फार शक्तिशाली समजता ना राक्षसांनो, एवढी शक्ती नाहीये तुमच्याकडे, एवढी शक्ती अजिबात नाहीये तुमच्याकडे. अरे हनुमानाच्या एका बुक्कीत तुमची अधिष्ठात्री देवता पराभूत होऊ शकते, ती विवळायच्या स्थितीमध्ये येऊ शकते. हनुमानाने आपला पराक्रम दाखवला तर काय काय अवस्था होईल, येते ना लक्षात? ही अवस्थाच समजून घेणं आवश्यक. म्हणून या लंकेच्या द्वाराला ओलांडण्यासाठी हनुमान कोणतंही रूप घेऊ शकतात. अधिष्ठात्री देवतेला एका फटक्यात पराभूत करू शकतात. तिच्याकडून हे वदवून घेतात की नाही, आपला का वाईट काळ आता जवळ आलाय, आपलं मरण आता जवळ आलंय, हे फार महत्वाचं आहे. आणि जेव्हा हनुमंताला कळतं की आता आपला लंकेत जाण्याचा मार्ग प्रशस्त झाला आहे, तेव्हा हनुमान आपला डावा पाय लंकेच्या तटावरती ठेवून आत प्रवेश करतात. हा डावा पाय हनुमानाने लंकेच्या तटावर ठेवलेला नव्हता, तर आपल्या शत्रूच्या मस्तकावर ठेवलेला होता. डावा पाय, उजवा नव्हे. डावा पाय शत्रूच्या मस्तकावर ठेवल्यासारखा त्या तटावर ठेवून हनुमान लंकेच्या मध्ये प्रवेश करतात. अजून एक भय, अजून एक भय. डाव्या हाताने नाही, डाव्या पायाने प्रवेश करतात. लंकेत प्रवेश करून लंकेतील माणसांना पराभूत करणं ही हनुमंतांच्यासाठी खूप मोठी गोष्ट नव्हती, नाही, कधीही नसेल. दुष्टांचं निर्दालन करण्याची क्षमता ईश्वराच्या दूतामध्ये असते, हे हनुमंतांनी दाखवून दिलंय. हे दाखवायचंय का? ट्रेलर एवढा छान असेल तर पिक्चर काय असेल याचा विचार करायचा आहे हो. हनुमानाचं काम काय आहे? रामाच्या पराक्रमाचा ट्रेलर दाखवणे, आणि तो रामाच्या पराक्रमाचा ट्रेलर लंकेला पराभूत करून डावा पाय तटावरती ठेवून लंकेत उडी मारली आहे. ती उडी जणू लंकेच्या छातीवरती होती आणि डावा पाय मस्तकावर ठेवलेला होता. पुढे लंकेत काय ते बघतायत हे बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.